महायुतीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीला असं वाटतंय की शिवसेनेचे आमदार मंत्री हे गैरवर्तणूक करत आहेत, नीतिमूल्य सांभाळत नाहीयेत, त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी होत आहे. आता धुळ्याला जी काय रोकड सापडली होती अंदाज समितीच्या सदस्यांना चारण्यासाठी, त्या संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SITची घोषणा केली होती. ती SIT नेमण्यात आलेली आहे का? दुसरं, रामशास्त्री प्रभुणे माण्याचे, राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष यांनी जी नीतिमूल्य समिती नेमण्याचं सांगितलं होतं त्याचं काय झालं? कारण असं आहे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी एका वर्तमानपत्राला धुळे रोकड प्रकरणी असं सांगितलेलं आहे की आम्ही या प्रकरणी नीतिमूल्य समिती नेमणार नाही. म्हणजे काय, ज्या अंदाज समितीला सोन्या चांदीच्या ताटामध्येच खायचं असतं, भोजन करायचं असतं, मग त्याचे आत्ता विद्यमान अध्यक्ष अर्जुन खोतकर जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खास शिलेदार आहेत आणि अर्थातच रोकड प्रकरणी त्यांच्या समवेत अनेक आमदार म्हटलं तर सह आरोपी आहेत. परंतु काय आहे की विधानसभा आहे, विधिमंडळ आहे, हक्कभंग होऊ शकतो, लोकांनी बोलायचं नाहीये, परंतु प्रश्न विचारला जातोय आणि त्या संबंधी काय नेमकं होत आहे, ते कसं दडपलेलं आहे, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. मग कोण कुणाला वाचवतंय, कशा प्रकारे वाचवतंय, या देखील गोष्टी आपण बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, दैनिक लोकसत्ताने आज प्रश्न विचारलेला आहे, पहिल्या पानावर विचारलेला आहे, सुपर बॉक्स आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की ही जी काही चौकशी आहे धुळे रोकड प्रकरणी, ही आता थंड बस्त्यात गेलेली आहे. प्रश्न अतिशय रास्त आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर हे जे काही नेते आहेत, या नेत्यांनी अंदाज समितीसह आणि नीतिमूल्य समिती सोडून ते उद्घाटन जे केलं होतं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की अंदाज समिती असो किंवा लोकलेखा समिती असो किंवा अजून कुठलीही समिती असो, सार्वजनिक बांधकाम खातं, अशा मालदार ज्या समित्या आहेत त्यांनी लक्षात ठेवा की या समित्या बदनाम झालेल्या आहेत, ब्लॅकमेलिंग केलं जातं, ते करू नका असं सांगितलं. त्याच्यानंतर 4च दिवसांनी अर्जुन खोतकर हे धुळ्याला गेले, गुलमोहर विश्रामगृह बुक केलं, आपला जो स्वीय सहाय्यक आहे किशोर पाटील याला 4 दिवस आधीच कामाला लावलं. त्या पठ्ठ्याने निवासी जिल्हाधिकाऱ्याच्या केबिनमध्ये बसून कंत्राटदार अधिकाऱ्यांना सांगितलं की आता आपले आमदार साहेब येत आहेत सगळे आणि ते तुम्ही कसा खर्च केलेला आहे, जिल्हा नियोजन मंडळाला राज्याच्या अर्थ खात्याने काय दिलेलं आहे, कोणकोणत्या योजना केलेल्या आहेत, कसा खर्च केलेला आहे, आतापर्यंत काय केलेलं आहे, पुढे काय दिवे लावणार आहात, हे सगळं तपासायचं आहे. तेव्हा तुम्ही काय करा, मलिदा नैवेद्य दाखवा, हे पाहुणे येणार आहेत ते. मग आता हे पाहुणे आले, पण पाहुण्यांना ते विश्रामगृहावर राहायचं नव्हतं, मग ते हॉटेलमध्ये थांबले. आणि मग ज्या वेळेला ओरड झाली त्यावेळेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली. हे सगळं तोंड देखलेपणाने केलं, अब्रू गेली पूर्ण. मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं की अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे, maharashtra च्या सुसंस्कृत परंपरेला काळीमा फासणारी गोष्ट आहे, गंभीर आहे गोष्ट, त्यामुळं आपण SIT मार्फत चौकशी करू. नेमली काय SIT? Special investigation team नेमली का? तर ती नेमलेली नाही. त्याच्यानंतर विषय झाला. मग राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष म्हणाले की बाब गंभीर आहे, मग आता आम्ही चौकशी करू. मग राम शिंदे तेच म्हणाले आणि कारवाई झाली. ती कुणावर कारवाई झाली? प्याद्यावर कारवाई झाली. किशोर पाटील याच्यावर कारवाई झाली. तो पजेरो मधून तो पसार व्हायला लागलेला होता. ते अनिल गोटे माजी आमदार आणि उबाठा सेनेचे ते नेते सध्याचे, अनेक पक्ष फिरून आलेले आहेत ते पण वादग्रस्तच आहेत, परंतु त्यांनी योग्य वेळेला ह्या अर्जुन खोतकरांचा जो मलिदा ज्या गुलमोहर खोलीमध्ये होता ती रक्कम पकडली. पोलिसांना हो नाही करता करता अनेक तास गेल्यानंतर पंचनामा करावा लागला. 1,84,00,000 आणि अजून काही हजार, 84,000 रुपये वगैरे असे ते सापडले. चोरी पकडली गेली, पंचनामा झाला, प्रसार माध्यमांमध्ये आलं. मग आता करायचं काय? मग आता आपण काय करायचंय की कशा पद्धतीने अंदाज समिती काम करते, त्याला केवढे अमर्याद कसे अधिकार आहेत, विधिमंडळाचं एक लघु रूप म्हणून समित्यांकडे पाहिलं जातं.
अगदी मंत्रालयाचा विभाग देखील तपासते अंदाज समिती. वेगवेगळ्या मुंबई महानगरपालिकेसह ज्या सगळीकडे तिजोऱ्यात मोठमोठ्या, त्या तिजोरीतून योग्य प्रकारे खर्च केला जातो की नाही, केंद्र पुरस्कृत योजनांचं काय होतंय, आपल्या राज्य सरकारच्या योजनांचं काय होतंय, निधीची म्हणजे ती पूर्तता केली जाते का, का विल्हेवाट लावली जाते, हे सगळं तपासण्याचे अधिकार या समितीला आहेत. त्याच्यामुळे ते आता केलं पाहिजे. आणि मग आता ज्या वेळेला खोतकरांच्या अध्यक्षतेखालील समिती हे काम करते आणि ते केवढं मोठं धुळे रोकड प्रकरण झालेलं आहे, त्याच पार्श्वभूमीवर या सगळ्या राज्याच्या नेत्यांनी काय केलं, पूर्ण भारताला संदेश दिला, उपदेश दिला, मार्गदर्शन केलं आणि म्हणायला संसदेने पुढाकार घेतलेला. म्हणजे भारताची जी संसद आहे, ओम प्रकाश बिर्ला त्याचे ते सभापती आहेत, मग त्यांनी हे आयोजित केली अंदाज समिती. सगळ्या म्हणजे राज्य भारतामधले जेवढे राज्य आहेत त्याच्यामध्ये अर्जुन खोतकरांसारखे जे काही अंदाज समितीचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, त्यांना एकत्र केलं. कुठे एकत्र केलं? विधिमंडळ सभागृहामध्ये. आणि तिथं त्यांना 4,500 ते 6,000 रुपये प्रति थाळी, चांदीची थाळी असं खाऊ घातलं आणि उपदेशाचे डोस पाजले. बघा, असं काम करायचं असतं. हे सगळं केलं. मग आता सांगा की नागरिकांनी काही विचारायचं नाही का? लोकांच्या मनात जे प्रश्न उभे राहतात त्याला उत्तर कोणी द्यायचे? 2 महिन्यांपेक्षा जास्त काळ होऊन गेलेला आहे. किशोर पाटलाच्या विरुद्ध एक तर आधी पोलीस गुन्हा दाखल करून घेतच नव्हते. बरं, केला तर केला कोणता? ती NC म्हणजे अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. मग ते सगळे नरेंद्र परदेशी, ते तिथले जे कार्यकर्ते धीरज पाटील, अनिल गोटे यांनी आवाज उठवला. ते जिल्हा न्यायालयातच गेले ते धुळ्याच्या, आणि न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं त्यांनी. मग न्यायालयाने आदेश दिला की नाही, हे तुम्ही ना या या प्रकारचे गुन्हे दाखल करा. ते किशोर पाटील आणि त्याचा कोण सहकारी त्याच्या विरुद्ध. मग नंतर अजून अपील करण्यात आलं, मग खंडणीचा गुन्हा दाखल. मग खंडणीचा गुन्हा दाखल झाला, कुणाविरुद्ध झाला? त्या किशोर पाटलाच्या विरुद्ध झाला. किशोर पाटील म्हणजे जसं म्हटलं तसं ते प्याद, तो काय बिचारा, तो अरे मालकाने जसं सांगितलं तसं आपल्याला करायचं, म्हणजे वजिराने सांगितलेलं आहे, किंगने सांगितलंय तसं आपल्याला करायचं. त्यांनी ते केलं. आता त्यांनी काय केलंय म्हणजे शेवटी कसं आहे, कायदेशीर सल्ला हा कुणी दिला असेल ते काही सांगायची गरज नाही. कायदेशीर सल्ला मिळाला, जरी खंडणीचा गुन्हा दाखल झाला तुझ्यावर, मरणार तूच आहे, आम्ही नामी निराळे राहू, मग तू काय कर, उच्च न्यायालयामध्ये जा. मग तो उच्च न्यायालयामध्ये गेला, तिथं त्या पठ्ठ्याला काय झालं, स्थगिती मिळाली.
म्हणजे आता राम शिंदे जे आहेत विधान परिषदेचे सभापती, त्या लोकसत्ताला त्यांनी कोट दिलेला आहे, त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली. ती प्रतिक्रिया काय आहे की धुळे रोकड प्रकरणानंतर राज्य सरकारने SIT स्थापन करण्याची घोषणा केली होती, ती झाली किंवा त्याचा तपास किती झाला याची मला माहिती नाही. असं कोण म्हणतंय? राम शिंदे, जे विधान परिषदेचे सभापती आहेत, ते असं म्हणतात आहे. आणि पुढे अजून ते असं म्हणतात आहे की मात्र विधिमंडळ या प्रकरणी नीतिमूल्य समिती स्थापन करणार नाही, करणार नाही, असं राम शिंदे म्हटले. आणि राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ज्या वेळेला जितेंद्र आव्हाड, गोपीचंद ते पडळकर त्यांचे गुंड त्या विधानसभेच्या दाराजवळ जाऊन गुद्दागुद्दी केली, प्रचंड हाणामारी केली दोघांनी. काय झालं या दोन्ही आमदारांचं? समज दिले, दिलगिरी व्यक्त केले की आमचं चुकलं. मग कोण कोणत्या याच्या खाली कसला अट्टल गुन्हेगार आहे, अमुक गुन्हेगार आहे, तमुक गुन्हेगार आहे, कारण दोघांनाही वाचायचं आहे ना. म्हणजे तुम्ही जे काय लोक जे निवडून देतात, तुम्ही निवडून येता 5-5, 10-10 हजार रुपये पर वोट देऊन, सगळे नाटकं करा, निवडून या. जिथे कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातो त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तिथं ठराव केले जातात, लोकहिताच्या गप्पा मारल्या जातात. प्रत्यक्षात इतर सगळ्या समित्या मार्च 2025 मध्ये नेमल्या गेल्या, पण नीतिमूल्य समिती नाही नेमली गेली. आणि मग ते भांडणं आव्हाड पडळकर ते प्रकरण झाल्यानंतर मग राहुल नार्वेकर 19 जुलै 20 जुलैला काहीतरी ते बोलले की आता नीतिमूल्य समिती आम्ही नेमत आहोत आणि त्याप्रमाणे करत आहोत. आता त्याच्याही बाबतीत काही अजून घोषणा झालेली नाही. मग हे जे धुळ्याचं रोकड प्रकरण आहे त्या बाबतीत तर अजून काहीच नाहीये. मग हे विचारायचं कुणी? हे कारण की कसं आहे की ते अनिल गोटे यांनी जी प्रतिक्रिया दिलेली ती फार बोलकी आहे. आता ते एका पक्षाचे आहेत, परंतु ते असं म्हटले की याच्यामध्ये काय आहे, सर्व पक्षीय आमदार आहेत, त्याच्यामुळे तेरी बी चूप मेरी बी चूप, तू पण खान मला पण खाऊ दे. त्याच्यामुळे ना राज्य सरकारला चिंता आहे ना हे जे काय ना नार्वेकर राम शिंदे यांना कसली चिंता आहे? कुणाला चिंता नाही, विरोधी पक्ष नेत्यालाही चिंता नाही. कारण आपले नाना पटोले सुद्धा त्या अंदाज समितीचे हे सदस्य आहेत, भले ते धुळ्याला नव्हते, ते 11 जण होते बाकीचे. मग अर्जुन खोतकर यांनी ज्या आविर्भावामध्ये सांगितलं की तो माझा काय व्यवसायिक नाही, अमुक आहे, मला काय माहिती नाही, आम्ही तर बघा आता आम्ही जरी आजारी असलो तरी गावागावामध्ये चाललेलो आहे, योजना कशा अंमलात येतात ते पाहतोय, खर्च किती झालेला ते तपासतोय, आमच्या काय म्हणजे कष्टाला काही कष्टाची काही किंमत आहे की नाही, असं त्यांनी खोतकरांनी बोललेलं आहे.
म्हणजे हे सगळं असं maharashtra उघड्या डोळ्याने पाहतोय. maharashtraने, maharashtraतल्या जनतेने फक्त बघत बसायचं आहे, कारण की ही फुल एंटरटेनमेंट आहे आणि सगळेच आम्ही कशा कशा पद्धतीने ना लायक आहोत हे सगळं ते दाखवून देत आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.